नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, एक बातमी मी ऐकली, तिच्यामध्ये आपल्या राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक स्टेटमेंट केलं भाषणामध्ये की काही लोक तुमच्याकडे मत मागायला येतील असं ते बारामतीच्या मतदारांना आवाहन करतायत आणि ते म्हणतील की आमचं आता शेवटचंच इलेक्शन आहे, तुम्हाला असं इमोशनल करतील, परंतु तुम्हाला त्यांचा गेम ओळखायचा आहे आणि त्यांचं शेवटचं इलेक्शन कधी येईल माहीत नाही आणि तुम्ही आमच्याच उमेदवाराला मतदान करायचं आहे, मी लोकसभेला उमेदवार देणार आहे. तर हे त्यांनी जर एखाद्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या कोणाविषयी म्हटलं असतं तर एक वेळ थोडंसं माइल्ड वाटलं असतं. खरं म्हणजे असं वयावर स्टेटमेंट करणं कुठल्या नेत्याच्या हे बरोबर नाही, हे नैतिकतेला धरून नाही. परंतु अजित पवारांनी हे स्वतःच्या सख्या काकांबद्दलच हे स्टेटमेंट केलं आहे आणि असे काका की ज्यांच्यामुळे अजित पवार हे आज महाराष्ट्राला माहीत आहेत. आता मित्रांनो, ई डी जे आहे सध्या खूप सक्रिय आहे आणि ई डीचे जे जो मार पडतो आहे, तुम्ही आता बघितलंच असेल, हेमंत सोरेन हे जेलमध्ये गेले, मुख्य पहिला मुख्यमंत्री आहे की ज्याला अटक झाली आहे मुख्यमंत्री असताना. पण त्यांनी सांगितलं की मी वाकणार नाही, मी मा मी काही केलेलं नाही आहे आणि मी वाकणार नाही, मी लढणार. लालू प्रसाद यादव जेलमध्ये गेले आणि परत ईडीच्या चौकशा चालल्यात, पण ते वाकत नाही आहेत. तेजस्वी यादव वाकत नाही आहेत, राहुल गांधी वाकले नाहीत, सोनिया गांधी वाकलेल्या नाहीत, प्रियंका गांधी त्यांचे मिस्टर यांच्या चौकशा झाल्या आहेत, हे वाकलेले नाहीत. मनीष सिसोदिया जेलमध्ये आहेत, संजय सिंग जेलमध्ये आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये रोहित पवार वाकलेले नाहीत ईडीसमोर, शरद पवार स्वतः वाकलेले नाहीत, संजय राऊत जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. आणि काही नेते असे आहेत देशभरामध्ये की जे E D, C B I, income tax या कुठल्याही धमक्यांना घाबरलेले नाहीत, त्यांनी नांग्या टाकलेल्या नाहीत, आपला फणा काढून ते लढा लढतायत. आणि अशा लढाईच्या वेळेला एक नेहमी म्हटलं जातं, भारताच्या स्वातंत्र्य लढाईमध्ये जो शूर थे, वीर थे, वो जंग में गए और जो कायर थे, डरपोक थे, वो संघ में गए, म्हणजे आर एस एसमध्ये गेले असं म्हटलं जातं. आणि ते तसंच होतं, कारण आर एस एस, हिंदू महासभा हे काही लढत नव्हतं ब्रिटिशांच्या विरोधात, हे उलट त्यांना मदत करत होते. आज तसंच चित्र आपल्याला दिसतं आहे. जे शूर आहेत, वीर आहेत, ज्यांची बाजू सत्याची आहे, ज्यांच्यामध्ये हिंमत आहे, ते या E D, C B I याला जेल, सत्ता गेली तरीसुद्धा न घाबरता यांच्या विरोधामध्ये उभे राहिले आहेत, तोंड देत आहेत. त्यांनी पक्ष सोडलेले नाहीत, त्यांनी तत्त्व सोडलेलं नाहीत आणि ते अजिबात त्यांनी दुसऱ्याचे पक्ष देखील फोडलेले नाहीत. त्यांनी जसं काही राज्यांमध्ये आघाडीत लढू नका नाही तर तुमच्या मागे ईडी लावू, तसं देखील केलेलं नाही. ते त्यांचे त्यांचे लढतायत, त्यांच्या उसूलवर ते कायम आहेत. आणि ज्यांच्यामध्ये काही हिंमत नाही किंवा ज्यांनी काही काळंबोरं केलेलं आहे असे लोक पटापटा आपल्या नांग्या टाकून संघमध्ये म्हणजे भाजपला, मोदींना जॉईन झालेत किंवा त्यांच्याशी युती केली आहे, हे आपल्याला स्पष्ट दिसतंय, हे मी सांगायची गरज नाही. पण अशामध्ये काही जे लोक आहेत जे इतर पक्षात जरी गेले, भाजपात जॉईन झाले, तरी त्यांनी एक बोलताना नैतिकतेची पातळी सोडलेली नाही. मला अजित पवारांविषयी अत्यंत आदर आहे, आजही आहे. आणि मला असं वाटतं की हे सगळं जे चाललेलं आहे त्यांचं, हे एका स्ट्रेसमुळे आहे, एका दबावामुळे आहे. आणि ही एक ते नाना पाटेकरचा एक डायलॉग आहे बघा, एक साला मच्छर आदमी को अमुक अमुक बना देता है, तसं हे झालेलं आहे की एक साली ईडी, म्हणजे मला शब्दशः तसं म्हणायचं नाही, मला माफ करा, ईडीमध्ये जर तुम्ही संबंधित असाल तर माफ करा, पण त्या ईडीच्या भीतीने अजितदादा को अस्वस्थ बना दिया, अस्थिर बना दिया किंवा जे काय बना दिया, जे काय आता ते बिहेव करतायत त्यांचं. तर मला असं वाटलं होतं की मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो आहे फोनवरनं, त्यांचाच मला फोन आला होता आणि मी एक पुरोगामी स्टँड घेतल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं होतं सोशल मीडियावरून, म्हणून त्यांनी थँक्यूसाठी मला फोन केला होता. तर त्या हिशोबाने मी त्यांचा त्या प्र प्रसंगासाठी समर्थक होतो. अर्थातच B J P R S एससोबत ते जात असतील तर ते पॉलिटिकलीसुद्धा त्यांचा मी विरोधक आहे, कारण ही विचारसरणी विषमतेची आहे, द्वेषाची आहे, आपण त्या विचारसरणीसोबत नाहीत. तरीसुद्धा अजित पवारांबद्दल एक रिस्पेक्ट आपल्या महाराष्ट्रीयांच्या मनात आहे. एक म्हणजे ते पवार फॅमिलीमधले आहेत, एक धीरवान खोली असलेला नेता म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो, पवार फॅमिलीचा नेता म्हणून बघतो. परंतु आता हे जे असे स्टेटमेंट ते करतात, जे डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी म्हणलं आहे की यांचं शेवटचं इलेक्शन कधी येईल हे माहीत नाही, म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्यांची मरायची वाट पाहत आहात, शरद पवारांची, म्हणजे काकाची मरायची वाट पाहत आहात. तर अगदी शब्दशः बरोबर आहे, सहमत आहे मी त्याच्याशी. म्हणजे त्यांनी इनडायरेक्टली असं म्हणलं आहे की हा माझा काका आता म्हणतोय शेवटचं इलेक्शन, पण आपल्याला काय माहिती कधी शेवटचं इलेक्शन आहे, त्यामुळे त्या इमोशनमध्ये जाऊ नका आणि तुम्ही मलाच वोटिंग करा. आणि ते बोलले देखील आहेत, रिटायर का होत नाही, आराम करा वगैरे वगैरे, पूर्वी देखील कुत्सितपणे ते त्यांच्या भाषणातून बोललेले आहेत. मला असं वाटतं की हे सगळं स्ट्रेस त्यांच्याकडून बोलून घेत आहे. म्हणजे जो धीरवा धीर असलेला नेता जो आहे तो धीर जो त्यांचा अधीरता त्यांच्या मनामध्ये जी दिसते या बोलण्यातून, किंवा अस्थिरता दिसते, इम्पेशन्स दिसतो, उतावळेपणा दिसतो की अरे बाबा तू रिटायर हो ना, मला सगळं करू दे, नाही तर मग माझ्यावर हे सगळं आलेलं आहे, मग मी कसं करू मॅनेज. म्हणजे एकीकडे ॲम्बिशन्स पण आहेत, एकीकडे काय नको ते उद्योगही करून ठेवलेले असणार आहेत, आणि आता त्यांच्या डोक्यावर ईडी बसली आहे म्हणून स्वतःचे काका सोडून ते मोदी मोदी करत बसलेले आहेत. म्हणजे आपले वडील सोडायचे आणि दुसऱ्याला वडील म्हणायचं, असं काही लोक जे सोशल मीडियावर म्हणतायत ते अगदी बरोबर आहे. म्हणजे तुमचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे तर अर्थातच शरद पवार.
आता बघा, अजितदादा खूप कर्त कर्तबगार आहेत, आपल्याला माहीत आहे. ते इतकं काम करतात, इतक्या वाजता उठतात वगैरे वगैरे, हे सगळं माहीत आहे. आणि असे कर्तबगार असलेले असंख्य लोक या देशात आहेत, जगामध्ये आहेत. प्रत्येकाला संधी मिळत नाही आणि प्रत्येकाला स ज्याला संधी मिळतो तो कर्तबगार असतो असं काही नसतं. अजितदादांनी कर्तबगारी पण आहे आणि त्यांना संधी त्यांच्या काकांनी दिली योग्य वेळेला आणि त्यांनी ते प्रूव्ह केलं आणि त्याचं कॉम्बिनेशन म्हणून ते एक यशस्वी राजकीय व्यक्तीकडे त्यांची वाटचाल सुरू होती. परंतु आता ज्या पद्धतीने ते रसातळाला चाललेले आहेत, ईडी आणि मोदी मोदी करायला लागलेले आहेत, त्याच्या ते त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या वक व्यक्तिमत्वाला न शोभणार आहे. म्हणजे एक गुलाम लाचार झालेला नेता की त्याच्या शेपटीवर मोदीने आणि शहानी पाय ठेवलेला आहे आणि मग अजितदादा काहीतरी मोदी शहा सांगतील तसं बोलतात आणि त्यांची हाजी हाजी करतात, अशा प्रकारचं चित्र आहे. अजितदादाच नाही, जे कोण आहेत आता कोकणातले काही नेते आहेत, नंतर जे जे ईडी सी बी आयच्या भीतीने भाजपाच्या गोटात गेलेत, भाजपासाठी काम करायला लागलेत, शिंदे गट असोत किंवा जे शिवसेना काँग्रेस सोडून गेलेले असोत, या सगळ्यांची गत तीच झालेली आहे. त्यामुळे हे जरी अजितदादा कर्तृत्व कर्तृत्ववान आहेत, कर्तबगार आहेत, परंतु ह्या सगळ्याचा श्रेय जे आहे, याची संधी देण्याचं जे श्रेय आहे ते शरद पवारांचंच आहे. शरद पवारांचे पुतणे म्हणून अजित पवारांना एवढा मान मिळालेला आहे, एवढ्या ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी लढायची आणि लढून निवडून आल्यानंतर सिनियर सगळे लीडर्स असताना सुद्धा त्यांना उपमुख्यमंत्री आणि मोठे मोठे मंत्रिपद जे मिळतात हे शरद पवारांच्याच कृपेने मिळाले आहेत. त्यामुळे असं एहसान फरामोश ज्या ज्या पद्धतीने ते वागतायत, कृतज्ञ वागतायत, इम्पेशंट वागतायत आणि असं उथळ वागतायत, तर ते बरोबर वाटत नाही. आणि आपल्या म्हणजे पवार फॅमिली बारामतीची ही कशासाठी फेमस आहे की हे एकमेकाला धरून राहतात. पवार फॅमिली, पवार खानदान, पवार परिवार असा एक त्यांचा मान आहे आणि त्याला खूप मोठा तडा या उथळपणामुळे, या अस्थिर अधीरतेमुळे अजित पवारांनी दिला आहे. त्याच्यामुळे लोकांना दुःख होत आहे. त्यांना स्वतःला काय वाटतं मला माहीत नाही, किंवा त्यांचे जे समर्थक आहेत ते गेलेत, आता सत्तेत गेलं कोणी की त्याच्यासोबत हे जे कार्यकर्ते असतात इकडचे तिकडचे ते सगळे तिकडे चालले जातात, कारण त्यांना कामं हवे असतात, त्यांना निधी हवा असतो. आणि आता शरद पवारांकडे थांबून थोडीच कामं आणि निधी मिळणार आहेत. तेच शिंदे गटाचं पण आहे. कारण आजकाल इतकी परिस्थिती अशी झालेली आहे, मी काही मित्रांना भेटलो, एक मित्र तो strictly against B J P होता, तो म्हणे दादा मी आता भाजपात चालला गेलो. म्हटलं का रे बाबा काय झालं? तर म्हणे ते निधीच देत नव्हते म्हणे माझ्या गावाला, मी सरपंच आहे. त्यांनी सांगितलं की निधी मिळणार नाही, तू पक्ष प्रवेश कर, मग तुला निधी देतो. मी पक्ष प्रवेश केला आणि मग आता ते माझ्या योजना गावातल्या वगैरे मंजूर करतात. हे स्ट्रिक्ट त्यांनी सगळीकडे लावलेलं आहे, अगदी वरून खालपर्यंत. त्याच्यामुळे लोक त्यांच्याकडे जात आहेत. हे काय त्यांच्याबद्दलचा आदर आहे आणि त्यांच्याबद्दल खूप कळवळा आहे किंवा त्यांचं प्रिन्सिपल खूप मान्य आहे किंवा त्यांना मोदी शहांचं नेतृत्व मान्य आहे असं म्हणून हे लोक त्यांना जुळलेले नाहीत. हे लोक फक्त निधी, कॉन्ट्रॅक्ट किंवा काही कारवाया टाळण्यासाठी तिकडे गेलेले आहेत. आपले अवैध धंदे असतात दोन नंबरचे, हे चालवून घेण्यासाठी गेलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या जे जे कोण सिरियस नेते असतील, जे कोण सिरियस कार्यकर्ते असतील, त्यांनी देखील हे सगळं लक्षात घ्यायला पाहिजे की या अशा पद्धतीचं वर्तन बरोबर नाही अजित पवारांचं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभणारं नाही. आणि एकंदरीतच ही जी अनैतिकता राजकारणामध्ये वाढलेली आहे त्याच्यामध्ये अजून भरच पडते आहे अजित पवारांच्या या अशा वाग वागण्याने. मला वाटतं की हा स्ट्रेस आहे E D, C B I यांचा जो मारा आहे, ज्याच्यातून त्यांना आता मोकळं व्हायचं आहे एक एक प्रकरणातून आणि आपलं प्रूव्ह करायचं आहे की बघा मी तुम्ही जे मला मोकळं करतायत त्याच्या बदल्यात मी काय काय करतो आहे. हे जे अनेक नेते करतात तसेच आता अजित पवार देखील करायला लागलेत. म्हणूनच म्हणतो की हा सगळा अनर्थ जो झालेला आहे हा केवळ फक्त एका ईडीने ओढवलेला आहे आणि या ईडीमुळेच पवार आणि इतर जे लोक आहेत ज्यांच्या काहीतरी त्यांनी गोंधळ केलेले आहेत, गफले केलेले आहेत, ते वाचण्यासाठी हे सगळे विचित्र वागतायत आणि आपल्या मूळ पक्षातल्या लोकांवर हल्ले करतायत. जसा शिंदे गट करतो तसेच हे पवार गटातले काही लोक करतायत. I hope अशा प्रकारच्या राजकारणाला जास्त खतपाणी मिळू नये आपल्या राज्यामध्ये. हे असं लाचारीचं राजकारण केलं तर ही सगळी एकछत्री ही यंत्रणा सुरू होईल आणि आपण तर चीन आणि रशियासारखं हे सगळं होऊन जाईल. म्हणजे एक फक्त पक्ष, एक विचारसरणी, एक नेता फक्त सगळं करेल आणि त्याच्यासाठी हे सगळे राब राब राबतील गुलामांसारखे. तर ही असं राजकारण रुजू नये आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.